तुमच्याकडे फक्त 3 ते 4 दिवस राहिलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला अर्ज कसा भरायचा आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना अर्ज भरता येतो आणि शेतकऱ्यांना कशा प्रकारे 7500 रुपये आता महिन्याला मिळणार आहे प्रत्येक महिना, ही संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर हे 4500 आणि 3000 असे 7500 रुपये जर हवे असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. ते म्हणजे 3000 रुपये हे आपल्याला मिळणार आहे शेतकरी बांधवांनो राज्य सरकारच्या माध्यमातून आणि 4500 रुपये मिळणार आहे तुम्हाला केंद्र सरकारच्या माध्यमातून. एकंदरीत जर बघितलं आपण तर 7500 रुपये तुम्हाला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी मोठी आता खुशखबर आलेली आहे, ती म्हणजे अतिशय मोठी घोषणा केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला दरमहा 3000 आणि 4500 रुपये असे एकंदरीत 7500 रुपये जमा होणार आहे. ही योजना आहे ती फक्त शेतकऱ्यांसाठी. जर तुम्ही शेतकरी असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी बांधवांनो, 2025 नवीन वर्ष सुरू होता. आता केंद्र सरकारने नवीन योजना आणलेली आहे, तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा आता या नवीन नवीन योजनेला सुरुवात करण्यात आलेली आहे. नवीन वर्षात या दोन नवीन योजनेमध्ये आता सुरुवात झालेली आहे. तसेच त्यांच्या माध्यमातून अतिशय आता महिन्याला शेतकऱ्यांना मिळणार 3000 आणि 4500 रुपये असे एकंदरीत जर बघितलं आपण तर 7500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओमध्ये जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आज घेऊन आलेलो आहोत. ते पण डिटेलमध्ये आम्ही तुम्हाला समजून सांगणार आहोत की अर्ज कशा प्रकारचा भरायचा आणि कसा भरायचा, जेव्हा तुम्ही भरसाल त्यासाठी लागणारे कागदपत्र काय, पात्रता काय, तेव्हा तुम्ही या अर्जामध्ये क्वालिफिकेशन करू शकता. त्याचबरोबर कोणत्या बँकांमध्येच हा अर्ज भरू शकता, ही संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही जर शेतकरी असाल तर व्हिडिओला हा मिस करू नका. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहिती आहे दोन नवीन योजना आता केंद्र सरकारने आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घोषित करण्यात आलेल्या आहे. जर आपण बघितलं केंद्र सरकारने पण आणि राज्य सरकारने पण दोघांनी मिळून आता पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहे. यापूर्वी सुद्धा केंद्र सरकार आणि राज्य सरकारने जे योजना सुरू केलेल्या होत्या ती म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. त्याचप्रमाणे आता त्यांच्याच धर्तीवर जर विचार करता केंद्र सरकार आणि राज्य सरकारने दोन नवीन योजना आणलेल्या आहेत. एकंदरीत जर आपण बघितलं या दोन योजनांच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना 2025 मध्ये नवीन प्रत्येक महिन्याला 7500 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, 2 ते 3 मिनिटांमध्ये आम्ही तुम्हाला ही योजना संपूर्ण समजून सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा व्यवस्थित बघा, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही व्हिडिओला स्किप करू नका, कारण व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी आम्ही जशी आमच्याकडे न्यूज आली तशी आम्ही तुमच्यापर्यंत, कारण फक्त उरले फक्त 3 ते 4 दिवस, त्यामुळे व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघा. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आता 4500 केंद्र सरकार आणि 3000 रुपये राज्य सरकार असे एकंदरीत 7500 आता महिन्याला मिळणार प्रत्येक महिन्याला. तर ही योजना काय ही आपण समजून घेणार आहोत. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी जर बघितलं आपण एकापेक्षा एक अशा अतिशय मोठमोठ्या योजना आतापर्यंत सुरू केलेल्या आहे. तर आपण बघितलं मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल नवीन नवीन योजना राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्या माध्यमातून जे आपला देश असतो देशाच्या सेवेसाठी शेतकऱ्यांसाठी या योजना सुरू करण्यात येत असतात. जर आपण बघितलं शेतकरी बांधवांनो, 4500 व 3000 रुपये सोडण्याचा नवीन निर्णय आता केंद्र सरकार तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि आपले राज्याचे मुख्यमंत्री आपले जे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यामध्ये बैठक झाल्यानंतर त्या प्रकारची अशी नवीन योजना सुरू करण्यासंदर्भात चर्चा झाली आणि त्यामुळे आता आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना 7500 रुपये मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आता सविस्तर समजून घेणार आहोत की नेमकी योजना आहे तरी काय आणि कोणत्या शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे, शेतकऱ्यांना केंद्र व राज्य सरकार यांच्या दोघांच्या माध्यमातून ही योजना कशी लाभदायक आहे याची सविस्तर माहिती आता आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्हाला सांगतो की अतिशय महत्त्वाची माहिती आहे आणि जर तुमच्या बँक खाते असेल आणि ह्या बँकमध्ये जर तुमचे बँक आम्ही ज्या सांगणार आहे त्या बँकामध्ये जर तुमचं खाते असेल किंवा नसेल तर तुम्ही तत्काळ काढून घ्या, कारण तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर शेतकरी बांधवांनो, या बँकांमध्ये 12 बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर नसेल खातं तर तुम्ही खातं काढून घ्या. 2 ते 3 दिवसामध्ये या योजनेचा अर्ज भरण्याची अंतिम तारीख ही होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्ही नसेल खातं तर लवकरात लवकर खातं काढून तुम्ही सुद्धा या योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी पात्र होऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, जर आता आपण सांगतो आम्ही तुम्हाला कोणत्या 12 बँक आहे, त्यामध्ये जर आपण पहिली बँक बघितले तर युनियन बँक, त्यानंतर central bank of India, UCO bank of Indian, त्याचबरोबर आपण जर बघितलं पुढचं ओरिएंटल बँक ऑफ बँक, त्यानंतर पंजाब अँड सिंध बँक बघू शकता तुम्ही. त्यानंतर जर बघितलं आपण central bank of India, Indian post bank, त्याचबरोबर bank of India, post office bank, त्याचबरोबर आपण पुढे जर बघितलं bank of India आणि बँक ऑफ महाराष्ट्र, त्याचबरोबर SBI सुद्धा आहे, त्याचबरोबर बँक ऑफ बडोदा सुद्धा आहे. ह्या 12 बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर शेतकरी बांधवांनो तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात आणि नसेल जर तुमचं खातं नसेल तर तुम्ही या बँकांमध्ये खाते काढून त्यामध्ये गव्हर्नमेंट बँक आहेत, या सर्व गव्हर्नमेंट बँक आहे, या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तरच तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि नसेल तर तुम्ही तत्काळ या योजनेचा लाभ घेण्यासाठी या 12 बँकांमध्ये खाते काढणं सुद्धा जरुरी आहे. तरच तुम्हाला 3000 ते 4000 म्हणजे 3000 केंद्र सरकार आणि 4500 राज्य सरकार म्हणजे असे एकंदरीत 7500 तुम्हाला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या 12 बँकांमध्ये तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे आणि तुम्ही शेतकरी असाल तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप करू नका. व्हिडिओमध्ये आणखीन आपण बघणार आहोत की कोणकोणत्या शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि पात्रता सुद्धा काय आणि अर्ज कसा भरायचा या संबंधी संपूर्ण माहिती आता आपण पुढे बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही 12 बँकांमध्ये खातं असेल किंवा जर नसेल तर तुम्ही खातं लवकरात लवकर काढून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे लक्ष देऊन बघा शेतकरी मित्रांनो. आता या योजनेत तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणत्या प्रकारचे आहे ही आता समजून घेणार आहोत. जर आता आपण आवश्यक कागदपत्र बघू, पहिलं म्हणजे आधार कार्ड. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल आणि तुमच्या आधार कार्डची eKYC झालेली असेल तर आधार कार्ड असायला हवे. तर तुम्ही eKYC card नसेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. तुमच्याकडे आधार कार्ड eKYC धारक आधार कार्ड असायला हवे. त्याचबरोबर जर आपलं दुसरं महत्त्वाचं कागदपत्र जर आपण बघितलं तर म्हणजे वोटर ID म्हणजे मतदार कार्ड. वोटर ID म्हणजे मतदार कार्ड. मित्रांनो, मतदान कार्ड म्हणजेच तुमच्याकडे मतदान ओळखपत्र सुद्धा असणे आवश्यक आहे. त्यानंतरचा जर आपण महत्त्वाचा कागद बघितला तर शेतकरी बांधवांनो, तो म्हणजे पॅन कार्ड. पॅन कार्ड सुद्धा आवश्यक आहे. आणि जर आपण त्यानंतरचा जर डॉक्युमेंट बघितला तो म्हणजे पासपोर्ट साईजचे 2 फोटो हे सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो तो म्हणजे अत्यंत महत्त्वाचा कागदपत्र तो म्हणजे पुरावा. तुमच्याकडे पत्त्याचा पुरावा काय, तर त्या संबंधी तुम्ही रहिवासी दाखला काढू शकता, आधार कार्ड देऊ शकता, पॅन कार्ड देऊ शकता किंवा मतदान कार्ड, याच्यापैकी कोणतंही तुम्ही देऊन तुमच्या जो रहिवासी दाखला आपला पत्त्याचा पुरावा आहे तो तुम्ही तिथे सबमिट करू शकता. त्यानंतर जर बघितलं तर उत्पन्न दाखला म्हणजे इन्कम सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला आवश्यक आहे, त्या सुद्धा घेऊन तुम्हाला जाणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे शेतकरी बँकांनो, शेतकरी मित्रांनो तुमच्याकडे नॅशनल बँकांचं पासबुक सुद्धा असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे नॅशनल बँकेचे पासबुक नसेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेमध्ये अपात्र ठरवण्यात येणार आहे. त्यानंतर संबंधित कागदपत्र, तुमचे मालमत्ता किती आहे, तुमचे उत्पन्न किती आहे कागदाचा, त्याचबरोबर तुमच्याकडे म्हणजे शेतकरी बांधवांना एकंदरीत तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची झेरॉक्स सुद्धा लागणार आहे. म्हणजे तुमचे उत्पन्न किती आहे, तुम्ही या योजनेमध्ये बसता का नाही, जर उत्पन्न जास्त असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेमध्ये बसण्याचा अधिकार नाही, असं केंद्र आणि राज्य सरकारच्या गाईडलाईनमध्ये सांगितलेले आहे. त्यानंतर जर बघितलं शेतकरी बांधवांनो तर या योजनेसाठी पात्रता म्हणजे वय किती, तुम्ही 18 वर्ष पूर्ण असणे सुद्धा आवश्यक आहे. तुमचे जर वय 18 वर्ष पूर्ण असेल तर तुम्ही या योजनेमध्ये बसता. शेतकरी बांधवांनो त्याचबरोबर तुमच्याकडे सुद्धा किती जमीन असणे आवश्यक आहे, तर 5 एकरपेक्षा जास्त जमीन नको, 5 एकरपेक्षा कमी जमीन असेल तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र आहे. तर शेतकरी बांधवांनो ही जी योजना आहे ती म्हणजे ही जी आपली गव्हर्नमेंट आपण बघतो ना, गव्हर्नमेंट जसे कर्मचारी आहेत त्यांना कसे पेन्शन चालू होतं, आता शेतकऱ्यांना सुद्धा पेन्शन देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली. म्हणजे आता ही 7500 शेतकऱ्यांना पेन्शन मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ही योजना सुरू करण्यात आली आहे. तर बघा या योजनेचा लाभ कसा घेण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो आता तुम्ही लक्ष द्या की लाभ कसा घ्यायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो यासाठी तुम्हाला उत्पन्नाची मर्यादा सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. उत्पन्नाची मर्यादा 2.5 लाखापेक्षा जास्त तुमचं उत्पन्न नको. जर 2.5 लाखापेक्षा तुमचं जास्त उत्पन्न असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि या योजनेसाठी फॉर्म तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही प्रकारे फॉर्म भरू शकता. दोन्ही प्रकारे फॉर्म भरून तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो आम्ही ज्या 12 बँक सांगितल्या त्या 12 बँकमध्ये तुम्ही जायचं, कोणत्याही एका बँकमध्ये तुम्ही जायचं आणि त्यांना सांगायचं की आम्हाला किसान सन्मान पेन्शन योजनेचा अर्ज द्या. नंतर त्यांच्याकडून किसान सन्मान पेन्शन योजनेचा अर्ज घ्यायचा आणि तो अर्ज बँकांमध्ये भरून तुमच्या बँक खात्यात जो नंबर लिंक केलेला आहे त्या खात्यामध्ये नंतर OTP जो येईल तो OTP तिथे पुट करायचा म्हणजे टाकायचा. त्यानंतर जो OTP आपण टाकला तर जमिनीचा प्रकार, डिटेल्स, नॉमिनीज कोणकोणते आहे ही संपूर्ण माहिती आपण तिथं भरून देणार. त्याचबरोबर या योजनेचा नंतर तुम्हाला शेतकरी बांधवांना लाभ मिळणार आहे. आता आपण बघणार आहोत की या योजनेचा लाभ फक्त म्हणजे कधी मिळणार, तर अशा शेतकऱ्यांना मिळणार जे वृद्ध काळात म्हणजे जे शेतकरी नंतर वृद्ध काळात 60 वर्षानंतर होतात तेव्हा त्या शेतकऱ्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला 3000 आणि 4500 असा लाभ मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही 18 वर्षापासून फक्त शेतकरी बांधवांनो 55 रुपये एवढा तुम्ही भरायचा आहे.
आणि जर आपण केंद्र सरकारचं बघितलं, राज्य सरकारसाठी फक्त 55 रुपये प्रति महिना भरायचे, त्याच्यानंतर तुम्हाला 60 वर्षानंतर तुम्हाला 4500 मिळणार. आणि केंद्र सरकारचा जर विचार केला तर 72 रुपये भरून तुम्ही प्रति महिना 72 भरल्यानंतर तुम्हाला जो लाभ मिळणार आहे वृद्ध काळात तो 3000, म्हणजे एकंदरीत असा 7500 रुपये प्रति महिना हा केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही इतक्या म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात फक्त तुम्ही 55 आणि 72 रुपये भरून भविष्य काळात जेव्हा वृद्ध काळात 60 वर्षानंतर तुमचं वय होईल तेव्हा तुम्हाला 7500 रुपये जसं पेन्शन सरकारी कर्मचाऱ्याला आहे तसंच आता शेतकऱ्यांसाठी सुद्धा पेन्शन चालू होणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सुद्धा योजनेचा लाभ घेणं अत्यंत आणि योजना चांगली आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा योजनेचा लाभ घ्या. काहीच नाही, फक्त तुम्ही योजनेचा लाभ घेण्यासाठी तो ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरून जे सांगितलेले डॉक्युमेंट आहे ते तिथे सबमिट.